ओम काळेश्वरी. सोमवार दिनांक 18 ऑगस्ट या दिवशी आपलं यल्लामा देवीचं दरवर्षीप्रमाणे श्रावण पाणी आहे. हे श्रावण पाणी आमचे गुरुवर्य रावसाहेब कुंभार नाईक यांच्या मंदिरापासून निघणार आहे. शुक्रवार पेठ सेवामित्र मंडळ, फडगेट पोलीस चौकीजवळ रेणुका मातेचं मंदिर आहे. त्या ठिकाणापासून दुपारी 2 वाजता पाणी निघणार आहे. ते बाजीराव रोडने पाणी शनिवार वाड्यापर्यंत जाणार आहे, नदीपात्रामध्ये जाणार आहे. बरोबर 5-5:30 वाजता आपण नदीपात्रात असणार आहोत. तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी या. भव्य अशी मिरवणूक आहे. कार्यक्रमाचा आनंद घ्या. श्रावण पाणी हे कशा पद्धतीने असतं ते धार्मिक सात्विक विधी जे आमच्या गुरुवर्यांनी आम्हाला शिकवलंय आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिष्यमंडळ आम्ही हा कार्यक्रम साजरी करत असतो. मी येत आहे, तुम्ही या, कार्यक्रमाचा आनंद घ्या आणि आईसाहेबांचा आशीर्वाद घ्या. आई येल्हारी माणिक उध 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 गाई उध उध परशुराम बाळा उध उध.